टनटडांग. तर मित्रांनो, हा एक गल्ला. आता ही गल्ला आपण फोडून बघणार आहे ह्यामध्ये किती रुपये ती. पण ह्यामध्ये 10 आणि 5चे जेवढे ठोकळे निघतील किंवा 10च्या, 20च्या, 50च्या, 100च्या नोटा निघल ती कोणाला, जो गेम जिंकन त्याला, आणि खालचं रुपया 2 रुपयाचं ठोकळं जो हारण त्याला. तर किती रुपये निघल ह्यामध्ये, कारण की 6 महिन्याचा गल्ला आहे, ते आज फोडून आपण बघणार आहे. त्यासाठी एक छोटासा गेम घेतला. गेम काय, इकडे या तुम्हाला दाखवतो मी. तर ही दोन गुलाबाची फुलं आहेत, इकडे बघितलं का? तर ही गुलाबाचं फुल मी ठेवणार आहे का इथं बघितलं, इथं ठेवणार आहे. आणि दुसरं ठेवणार आहे इकडल्या साईडला, बघितलं का, इथं ठेवणार आहे. आणि इकडं आहे दोन आपली तुम्हाला सांग खिल्लारी खोंड. तर या खोंडांना काय केलंय बघा, असं वडण्या बांधलेल्या आहेत, इथं पॅक बांधलंय, इकडे एक बांधलेलं आहे, आणि पाय सुद्धा पॅक केलेले. पाय दाखव, हा पाय सुद्धा पॅक करून घेतलेला आहे, बघितलं का असं. तर काय करायचं, ह्या दोघांना मध्ये इथं उभा करणार आहे मी. आणि आमचं पंच आहे तुम्हाला सांगतो इकडं दुर्ग्या माऊ मनस्वी. तर मनस्वी स्टार्ट करणार आहे गेम. आणि बघायला तर कोण पहिल्यांदा तुम्हाला सांगतो तो गुलाबाचं फुल घेऊन ह्याच्यावरती ठेवायचंय तो जिंकला. आणि असं तुम्हाला सांगतो एक 3 चान्स आपण देऊया. जर कोण जिंकन त्याला तुम्हाला सांगतो मोठी रक्कम भेटन. आणि लगेच गल्ला फोडून ओपन करून दाखवणार आहे कोणाला जास्त पैसे येतात ते. तर स्टार्ट करायचं का? ओके, रेडी का दोघं? आज्यात वाढायचं.
हा डायरेक्ट
हा थांबा, आधी हे दोन्ही पाय टाईट करू दे दोघांचं. हो का, पाय पुढे ओढू नाही म्हणून पायाला बांधलंय आणि लय कमरेला होऊ नाही म्हणून. हा चला ओके, हे अंतर बघ.
तिला विचारते हा म्हणते का?
ओके ओके ओके, करायचं स्टार्ट. बघा मित्रांनो, आता फुल मजा येणार आहे, एकदम धमाल. तुम्हाला सांगतो ही नुसतं पळापळी होणार आहे. आणि ती इथं गुलाब ठेवतोय. कोण लय चला ग, ओम का कृष्ण आपण बघूया. चला ओके का, रेडी का दोघं पण तयार आहे का? इकडे गेम बघण्यासाठी दुर्ग्या माव, इकडे त्रिशान आरोपण आलेला आहे. तर गेमला स्टार्ट करतोय. बघा कोणाला जास्त मोठी रक्कम येते, रडाय पडायच नाही. 1 2 3 स्टार्ट. हा बघा बघा बघा,
हो.
वड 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 किंवा वड वड वड.
बाबा.
थांबा. तर पहिल्यांदा कृष्णाने ठेवलंय, एक राऊंड कृष्ण जिंकलेला आहे. आता बघूया आपण. आणि जर दोघं समान आले तर दोघांना समान आहे. तर एक राऊंड झालेला आहे. पहिल्या राऊंड मध्ये कृष्णाने पहिल्यांदा ठेवलेला आहे. हा या इकडे, तुम्ही दोघं इकडे या, इकडे इकडे इकडल्या साईडला. तर बघूया, राऊंड आहे दुसरा.
ए, थांब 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 आता.
दुसऱ्या राऊंड मध्ये कोण जिंकतंय बघ. गब त्याला हाण नको.
मारामारी करू नका रे बसा.
हा हा थांब, हे तिकडं. हा चला स्टार्ट का, राऊंड दुसरा आहे.
ए रेडी का दोघं?
हा 1 2 3 स्टार्ट. वडा वडा वडा
वाडा.
वडा वडके.
बाबा सगळ्यांनी आधी.
काय होतंय, काय होतंय मला कळत नाही.
हे लेबड आहे तिथं, ओम्या नाही एवढा आहे. ओम्याला नाही जमत.
आता दुसरा राऊंड पण तुम्हाला सांगतो जिंकलेला आहे. आता आता बघूया कोण जिंकतंय. या तर इकडे फुल ठेवत आहे.
शेवटचा राऊंड आहे.
आता शेवटचा.
असं खर्च बदल घ्यायचे. कृष्णाला तिकडे घे आणि ओमाला इकडे घे.
बर बघू. हा
हे थांबा रे, नीट खेळा की.
शेवटचा राऊंड आहे.
आज थांबा आता.
हा बघूया आता.
नीट कोण कुठं होतंय कळ.
आता आईच्या म्हणण्याप्रमाणे आई म्हणते तोंड बदलत, तोंड बदललेली. बरं आता बघूया.
तोंड बदलली का?
चल चला स्टार्ट करायचं का?
ए दोघं रेडी का?
1 2 3 स्टार्ट. वडा वडा वड
वन, अरे वर की बाबा.
वड वड वड.
नाही तिकडल्या कोपऱ्यात गेला. ए दोघांनी ठेवली, दोघांनी.
नाही, ओमेने पहिलं ठेवलंय. आता लगेच कृष्णाने कृष्णाने घेतलं होतं, पण ओमेने त्याला ठेवून दिलं नाही. तिकडे ओढून त्याला पाडलेलं आहे आणि ओमेने असं ठेवलं की कृष्णाने ठेवलंय. इथं एक राऊंड ओम जिंकलाय, दोन राऊंड तुम्हाला सांगतो हे. तर अजून एक राऊंड घेऊया आपण आता. आता म्हणजे कसं दोन तोंड इकडं, दोन तोंड तिकडं.
तुला ढकलून देणार.
हा लाव तिथं, तिथं माईक लाव, तिथं माईक लाव.
ए थांबा रे, थांबा थांबा
हा थांबा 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 थांबा. हा तयार आहे का दोन्ही खोंड?
थांबा.
ती जरी ठेवायला लागला नाही कृष्णा, ती ठेवायला लागला तिथं ते इकडं ओढून त्याला पाडायचं, तो पण ह्याला पाडायचा. हिथं हिथं हात लावू नका, हिथं हात लावू नका. हा चला चला स्टार्ट का? 1 2 3 स्टार्ट.
रेडी का?
वडा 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 वड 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 वड.
स्टार्ट. पळा पळा पळा. त्याने घेतलं, त्याने घेतलं.
आईला मी जातो आता. बघ बाबा तू
काय करताय तुम्ही?
काय झालंय.
ह्यांचं बा काय चाललंय?
कृष्णा दोन तीनदा बी जिंकला.
कृष्णा जिंकलेला आहे, कारण कृष्णाकड तुम्हाला सांगतो कृष्णाने चांगलं ट्रॅक्टर धरलेले, एक पाय थोडा थोड्याने पुढं ही जागेवर असं असं करतोय. बरं हे घ्यायचं का अजून? थोडी मजा येते जरा.
चिडतय चिडतय कृष्ण.
हा चला चला
ए ओम्या, तुझा पाक फुला पैसे झाला ते किती लाभ आहे या.
ए थांबा थांबा थांबा.
करायची का स्टार्ट? थांबा थांब, उठ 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 की
एक उभा करा.
कृष्णा उठ उभा राहा. ए मामा, हाताला धर नको,
थांबा ओम, हाताने धर ना, हात हात काढ ना.
काय?
हा 1 2 साडे मारे 3.
ग बसा ग बसा ग बसा. पळा. ओक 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 आणलं वड.
वड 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 वड.
वड. तो त्याने घेतलं, अरे घेतलं त्याने. वड वड तो.
बस आहे, बस. फुलं तोडता तुम्ही सारा. शोची फुलं आहेत इथं. तर बघा आता बघूया पहिल्यांदा काय निघते ह्यातनं. मोठी नोट निघते का बा? इकडे की इकडे दे.
काढा.
हा, ते पाय सोडायचं. तर बघूया आपण गल्ल्यामध्ये पहिलं काय निघतंय. मोठी नोट निघते का? एक नंबरचं कृष्णाला, दोन नंबरचं ओमला. काय पण निघू द्या. हे तर दाखव रे.
10ची नोट दिसती का इथे?
आहे ते पैसे आहे ते.
आहेत आहेत.
हे काय 10चं हाय, 20चं हाय, 10चं ठोकळं पण आहे ते.
हॅलो हॅलो.
चल काय निघतंय? अयो
अरे अरे, काय निघलं?
पैसे.
अरे, खाली गेलं.
काय इकडे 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 इकडे. अयो 5चा ठोकळा निघलाय.
पाचचा ठोकळा.
धर कृष्णा, धर की. मग काय?
पैसे.
अरे पैसेच आहे की.
पैसे पैसेच आहेत की.
तो 5चा दुसरा 5चा निघलाय. धर की, काढतोय मी.
अरे काढतात काका.
बरं हे आपण एक काम करू, हे फोडून मी काढतोय. तर
बरं, ह्यांना टाकू आपण नंतर देऊ ना, आता व्हिडिओ लय लांब मोठा व्हायला लागला.
हा का? बरं ठीक आहे, ओके मित्रांनो, आम्ही गल्ला काढतोय, बघतोय. तर गेम कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर गेम थांबवतो इथंच. ओके, राधू झोपली त्यामुळे ह्या दोघातच गेम घेतला समधीच. प्रियंका आजारी, पूजा पण तिकडे, राधू पण झोपले, त्यामुळे दोघातच गेम घेतला. चला बाय.